जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोन वस्ती जे विद्यार्थी 5वी नवोदय परीक्षेची तयारी करीत आहेत, जे विद्यार्थी 5वी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करीत आहेत आणि जे विद्यार्थी 5वी सैनिकी स्कूलची तयारी करीत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अगदी विनामूल्य स्वरूपात दररोज लाईव्ह लेक्चर उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये प्रत्येक घटकावर आधारित सराव प्रश्नसंच तसेच प्रत्येक घटकावर आधारित ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध करून देण्यात येत आहे आणि या सर्व घटकाच्या PDF स्वरूपातील नोट्स देखील आपणास या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामीण शहरी भागातील जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करीत आहेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे आणि तेही अगदी मोफत स्वरूपात. यामध्ये कुठल्याही प्रकारची फीज आपल्याकडून घेतली जाणार नाही, फक्त आपल्याला दररोज हे लेक्चर अटेंड करायचे आहे. यामध्ये प्रत्येक घटकावर सराव टेस्ट देखील तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात मिळणार आहे आणि या विद्यार्थ्यांना सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही तुम्हाला या माध्यमातून देत आहोत. सर्वांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. यामध्ये सर्वप्रथम आपण जवाहर नवोदय विद्यालय या परीक्षेचा भाषा हा विषय निवडलेला आहे आणि या भाषा विषयामध्ये एकूण तुम्हाला 20 प्रश्न विचारले जातात आणि ते 25 मार्कासाठी असतात. या 20 प्रश्नामध्ये तुम्हाला एकूण 4 उतारे सोडवायचे असतात आणि हे उतारे कशा प्रकारचे असतात, त्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात याचा सराव आपण या लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देत आहोत. यामध्ये आपण 200 पेक्षा जास्त उतारे तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत आणि 200 पेक्षा जास्त ऑनलाईन टेस्ट देखील आपण या माध्यमातून विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचा अधिकाधिक सराव व्हावा आणि भाषा विषयाचे मार्क्स जे 25 मार्क आहेत, जे विद्यार्थ्यांना ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या बहुतांशी चुका होतात आणि मार्क मिक्स होतात ते होणार नाही याची खात्री आम्ही या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना देत आहोत. आज या ठिकाणी उतारा 12 हा आपण अभ्यासणार आहोत. सर्व विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालयाची तुम्ही जी परीक्षेची जी तयारी करत आहात अतिशय चॅलेंजिंग गोष्ट असते, परंतु कुठलीही गोष्ट तुम्ही जर सराव केला तर तुम्हाला ती सहज साध्य होते.
या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण निश्चितपणे हा सराव अधिकाधिक करणार आहोत. एखादी गोष्ट आपल्याला जर यायची असेल तर त्याचा जितका तुम्ही जास्त सराव करणार ती गोष्ट तुम्हाला अचूक साध्य होते, ती स्किल तुमच्यामध्ये येतं आणि हे स्किल आपण या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये रुजवणार आहोत. कुठलीही गोष्ट मी तुम्हाला सांगितलंय, सराव करणं खूप गरजेचं असतं आणि सरावाने ह्या सगळ्या गोष्टी सहज साध्य होतात. तर चला, पहिला आजचा या घटकातला उतारा क्रमांक 12 आपण तुमच्या समोर शो करत आहोत. तो उतारा व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि मग त्यावरील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला चॅट बॉक्स मध्ये नोंदवायचे. उतारा तुमच्या समोर शो झालेला आहे, सर्वांनी उतारा काळजीपूर्वक वाचा. उतारा मी वाचतोय पहा. शरीराचे वजन कमी करण्यासाठी आणि योग्य वजन ठेवण्यासाठी फक्त दोनच सोपे नियम आहेत. ते म्हणजे गोड कमी खाणे, कमी मेदयुक्त संतुलित आहार घेणे आणि अधिक व्यायाम करणे. वजन कमी करण्यासाठी काहीतरी प्रिंट मिस्टेक झाली, इथं थोडीशी प्रिंट मिस्टेक झाली पहा उतार्यामध्ये. या 12, उतारा क्रमांक 12. वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही साखर, केक, बिस्किटे कमी प्रमाणात, इथं असं आहे पहा, वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहण्याची गरज नाही असं आहे पहा. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहण्याची गरज नाही असा या ठिकाणी आहे पहा. प्रिंट करताना तो उतारा टाईप करताना चूक झालेली आहे पहा. जर तुम्ही साखर, केक, बिस्किटे कमी प्रमाणात आणि फळे, भाज्या आणि पाणी फळे, भाजी आणि पाणी पुष्कळ असे पाहिजे. इथं पण प्रिंट मिस्टेक झालेली आहे. तर वजन कमी होऊन तुम्ही स्वस्थ राहाल. जनन जजन नाही, वजन आहे पहा. आणि पुष्कळ प्रमाणात पाहिजे, पुरानुमानाला नाही, पुष्कळ प्रमाणात कमी होऊन तुम्ही वजन कमी होऊन तुम्ही स्वस्थ राहाल. रोज फिरायला जावे किंवा सायकल चालावी. टेलिव्हिजन पाहणे असं पाहिजे पहा. टेलिव्हिजन पाहणे किंवा व्हिडिओ गेम खेळण्याऐवजी जास्त सक्रिय राहणे हे अधिक चांगले आहे. या उतार्यामध्ये प्रिंट मिस्टेक झालेली आहे पहा, आम्ही ते दुरुस्त करून घेणार आहोत. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पुन्हा एकदा हा उतारा वाचताल त्यावेळेस आम्ही लिंक मध्ये जी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये जी लिंक देणार आहोत त्याच्यामध्ये हा जो उतारा आहे त्यातल्या ज्या मिस्टेक आहेत त्या आम्ही दूर करणार आहोत. याच्यावरचा पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, तो बघा, सगळ्यांनी वाचा. आपणास निरोगी कसे राहता येईल हा प्रश्न पहिला आहे तुमच्या समोर शो होत आहे. तो प्रश्न व्यवस्थित वाचा आणि या प्रश्नाचं उत्तर नोंदवायचंय. आपणास निरोगी कसे राहता येईल. चला, पहिल्या प्रश्नाचं उत्तर नोंदवायचं आहे. सर्वांनी प्रश्नाचं उत्तर नोंदवा. या प्रश्नाचं अचूक उत्तर, आपणास निरोगी कसे राहता येईल या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सी, संतुलित आहार आणि व्यायाम करून. ज्यांनी उत्तर नोंदवलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांना उत्तर नोंदवण्यात काही तांत्रिक अडचणी आल्या असत्या त्यांनी पुढच्या वेळेस उत्तर नोंदवायचंय. तुम्ही उत्तर नोंदवलं की मला समजतं की तुमची वाचण्याची कॅपॅसिटी किती आहे. तुम्ही लवकरात लवकर ही गोष्ट किती आत्मसात करतात ही गोष्ट आमच्या लक्षात येत असते. म्हणून प्रत्येकाने फीडबॅक द्यायचा आहे, प्रश्नाचं उत्तर नोंदवायचं आहे. पुढचा प्रश्न लगेच तुमच्या समोर शो होत आहे, तो प्रश्न व्यवस्थितपणे वाचा.
प्रश्न दुसरा या उतार्यातला तुमच्या समोर शो होत आहे, तो प्रश्न व्यवस्थित वाचा. वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? बघा, हा प्रश्न अतिशय सुंदर आहे. जसा परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे हा प्रश्न उतारा, तसाच आपल्या आरोग्याच्या दृष्टीनेही अतिशय हा उतारा महत्वाचा आहे. पहा, हा जो उतारा आहे आपल्या आरोग्याच्या दृष्टीनेही तितकाच महत्वाचा आहे. या प्रश्नाचं उत्तर नोंदवा. चला, वजन कमी करण्यासाठी आपण जास्त काय खायला पाहिजे, आहे का नाही? खूप गरजेचं आहे. पहा, जगामध्ये सगळ्यात जास्त मधुमेहाचे रुग्ण आपल्या देशामध्ये आहेत. पहा, आरोग्याच्या बाबतीत आपण तितकेसे अजून जागरूक झालेले नाही, तर या माध्यमातून निश्चितपणे आपण त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलेलं आहे प्रशांत, वैष्णवी, ओम, सर्वांचा अभिनंदन. भाज्या आपण जास्त खायला पाहिजे. बरेच मुलांना वाटतं की ही भाजी माझ्या आवडीची नाही, ती भाजी मला मी खाणार नाही, परंतु भाज्यामधून आपल्या खूप आपल्या शरीराला आवश्यक असणारे जीवनसत्व मिळत असतात, म्हणून ते आपण खाणं, सर्व भाज्या खाणं गरजेचं असतं. निरोगी राहण्यासाठी आपण अधिक काय प्यायला पाहिजे असा पुढचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर लगेच शो होत आहे. तो प्रश्न व्यवस्थितपणे वाचून घ्या आणि या प्रश्नाचं उत्तर नोंदवा. निरोगी राहण्यासाठी आपण अधिक काय प्यायला पाहिजे? बघा, कोको कोला, पेय, फळांचा रस, पाणी आणि भाज्यांचा रस. बघा, हा उतारा जरी नाही वाचला तरी आपण या सेन्सने या प्रश्नांचं उत्तर आपण द्यायला देतो. पहा, निरोगी राहण्यासाठी आपण अधिक काय प्रमाणात प्यायला पाहिजे, जास्त प्यायला पाहिजेत आपण. चला द्या उत्तर या प्रश्नाचं. काही जण ए देत आहेत, काही जण डी देत आहेत. नोंदवा या प्रश्नाचं उत्तर.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सी, पाणी. पाणी आपण जास्त जरी पिलो तरी ते घामाच्या रूपाने किंवा लघवीच्या रूपाने आपल्या शरीरातून बाहेर पडतं, त्याचा जास्त इफेक्ट आपल्या शरीरावर होत नाही आणि आपल्या शरीराचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी पाण्याची अधिकाधिक गरज असते. हे तुम्ही इयत्ता तिसरीमध्ये शिकलेला आहात. पाणी या घटकामध्ये आपण खाल्लेल्या अन्नाचं पचन जर व्यवस्थित व्हायचं असलं तर आपल्या शरीरात पाणी व्यवस्थित असणं आवश्यक आहे. या पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर लगेच शो होत आहे पहा. कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? बघा, पतंग उडवणे, फिरणे आणि सायकल चालवणे, व्हिडिओ गेम्स खेळणे, टेलिव्हिजन पाहणे, यापैकी कोणता उपक्रम सर्वश्रेष्ठ आहे? आजकाल मुलं बघा जास्त व्हिडिओ गेम खेळतात, मैदानी खेळ कमी झालेले आहेत, मुलं टीव्ही आणि टीव्ही ही कमी झालेली आहे, जास्त प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलेला आहे आणि मुलं व्हिडिओ गेम्स तासन तास खेळत बसतात पहा. तर या गोष्टी आपल्या आरोग्यासाठी निश्चितच चांगल्या नाहीत. या प्रश्नाचं अचूक उत्तर सर्वांनी नोंदवायचं आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, फिरणे आणि सायकल चालवणे. सायकलिंगने खूप छान व्यायाम होतो पहा, फिरण्याने पण आपला चांगला व्यायाम होतो, म्हणून या गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. या उतार्यावरचा शेवटचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सक्रिय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. अचूक उत्तर नोंदवा. सक्रिय, सक्रिय म्हणजे काय आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द सक्रिय. सक्रिय म्हणजे कार्यरत असणारा, काही ना काही काम करतो त्याला सक्रिय म्हणतात. कार्यरत असणे, सक्रिय असणे म्हणजे कार्यरत असणे. त्याचा सोप्या गटातला प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर नोंदवलेलं आहे वैष्णवी, ओम, प्रशांत सर्वांनी. या सर्वांचं अभिनंदन. श्रावणी, ईश्वरी, शिवानी, ज्या मुलांनी उत्तर नोंदवले सर्वांचं अभिनंदन. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बी, सक्रिय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निष्क्रिय. आजचा हा आपला हा तास संपलेला आहे. सर्वांनी दररोजच्या आपल्या लाईव्ह लेक्चरची लिंक तसंच आपल्या या टेस्टची लिंक मिळण्यासाठी तसंच आपलं जे शैक्षणिक साहित्य आपण तुमच्यापर्यंत पुरवणार आहोत ते PDF स्वरूपात ते मिळण्यासाठी सर्वांनी आमचा शाळेचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. तसेच दररोजचं लाईव्ह लेक्चर, सराव टेस्ट आणि निकाल हे पाहण्यासाठी आमचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. टेलिग्राम ग्रुप जॉईन करण्याचा फायदा असा असतो की तुम्ही सुरुवातीपासून जरी आज जॉईन झाले तर तुम्हाला मागचे जे लाईव्ह लेक्चर्स असतील, या घटकावरील ऑनलाईन सराव टेस्ट असतील हे किंवा PDF असतील, या सर्व गोष्टी तुम्हाला तुम्ही आज जरी जॉईन झाले तरी टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाल्यानंतर मागचं सगळं शैक्षणिक साहित्य असतं ते तुम्हाला पाहता येतं. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या शाळेचा हा जो लाईव्ह लेक्चरचा जो प्लॅटफॉर्म आहे तो आपण यूट्यूबच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. तर सर्वांनी लाईव्ह लेक्चरचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी आपला जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज आपल्या लेक्चरचा जो वेळ आहे त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुमचा सराव या माध्यमातून अधिकाधिक होत राहील. तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी, अभ्यासासाठी शुभेच्छा. या ठिकाणी आपण आपलं आजचं लेक्चर थांबवत आहोत.